बदलापूर प्रकरणानंतर संपूर्ण देशभरात महिलांसाठी असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. यासाठी शालेय विद्यार्थ्यांना बॅड टच गुड टच या विषयावर ज्ञानप्रबोधिनी शाळेत सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने प्रबोधनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर माधवी रायते या होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर शोभा बनशेट्टी या होत्या, तर प्रमुख उपस्थिती रोहिणी तडवळकर, ज्ञानप्रबोधिनी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुनीता चकोत, मध्यवर्ती मंडळ उत्सव अध्यक्ष विनायक महेंद्रकर, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, ट्रस्टी गौरव जक्कापुरे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे, अमोल कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आपल्या ज्ञानप्रबोधिनी शाळेमध्ये एक वेगळा उपक्रम त्यांनी सुचवला आणि आपण इथे मुख्याध्यापकांनी आपल्याला करायला परवानगी दिली, त्याबद्दल पहिल्यांदा चकोत मॅडमचं अभिनंदन करते. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष माननीय विनायक महेंद्रकर, जक्कापुरे, त्याचबरोबर त्यांचे ट्रस्टी आमच्या माजी महापौर शोभाताई बनशेट्टी आणि आज आपण ज्यांना ऐकणार आहोत त्या डॉक्टर माधवीताई रायते आणि माझ्या सगळ्या शिक्षिका मैत्रिणींनो, आज आपण अशा विषयावरती, वेगळ्या विषयावरती आपण सगळेजण, तुम्ही सगळेजण मुलीं TV पाहता, पेपर वाचता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या मुलींच्यावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतोय, अत्याचार होतोय. तर या संदर्भामध्ये आपल्याला जागृत करण्यासाठी म्हणून आपण काय करायला पाहिजे, काय करू नये, कसं वागायला पाहिजे आणि काय करायचं आहे आपल्याला आणि मोठं होऊन आपल्याला काय बनायचं आहे, कसं आपल्याला समाजामध्ये वावरताना काय काळजी घ्यायला पाहिजे, आपली स्वतःची सुरक्षितता कशी केली पाहिजे, यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी, मार्गदर्शनाबरोबरच तुमच्याशी संवाद साधण्यासाठी तुम्हाला पण बोलायचं आहे मॅडमशी, तुम्हाला पण त्यांना विचारायचे आहेत प्रश्न, आपल्याला मनात ज्या शंका आहेत, आपल्याला जे प्रश्न आपल्याला नेहमी पडतात असे प्रश्न पण मॅडमना विचारायचे आहेत. तर त्यासाठी म्हणून आपल्या डॉक्टर माधवीताई रायते इथे आलेले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.